काय
पा- पाहुणे येणार आहेत माहिती आहे म्हणून मुद्दाम बाहेर जातो ना.
पाहुणे तुम्ही तिघा ठीक आहे, तुम्ही
इथं इथं येऊन पण बायकोला चहा बनवायला सांगता हो, हं?
तुम्ही तुम्ही तीन पाहुणे ठीक आहेत, तुम्ही तीन. एक एक ती खायला घरा किचन मध्ये घुसली असेल. बोललो ना मी किचन मध्ये असेल खावाला लपवली.
मग पाहुणे येणार ना तरी बाहेर गेला तुम्ही समजायला नको तुम्हाला.
तुम्हाला समजायला नको, पाहुण्या दरवेळेस पाहुणे येल्यावर घरवेल जर पलातन तर पाहुण्यांनी समजून घ्यावाचा का तिथे नाही जावाचा.
पाहुण्याला नाश्ता पाणी देवाला मूर्ख. मग आमच्या इथे आल्यावर तुम्हाला मस्त असं डिश भेटत काय?
दूध पण आपणच आणायचा मग.
मग कधी आणला फोटो?
खाण्याच्या वगैरे गोष्टी मी व्लॉगमध्ये घेत नाही, पण आता पिझ्झा वगैरे आणल्यावर मग तो व्लॉगमध्ये घ्यावा लागतो, त्याला कारण आहे. कसं नंतर उद्या सकाळी बोलायला नको तुमच्या त्याला तो डाल भात खाला दोन प्रूफ पण कोणी मागवले दाखवा ऑर्डर, दाखवा तुमचे बनवू माझे बनवले ऑर्डर ही बघा.
तो पण आ- मागवला आम्हीच हो, आम्हीच. दाखवू का? दाखव दाखव. तुझे फोनवरचे असेल तर
अरे पण तुम्ही तुम्ही बोलता मग तो पिझ्झा का तिकडे ओढीत नाही ते?
तुझे फोनवरच असेल तर काय पण हरेल तो पण आम्हीच.
तिला कोणी शिकवलं असं टाकायला? का मी इथे, कारण लग्नाच्या आधी या माहित नव्हता तिला.
या या असं बघा. माहिती आहे गप रे.
पाणी बी पाणी पाणी बी.
या काय उसना मोठा.
भाऊच तर भाऊचा नवरा बी माझी वाटेशन आहे.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. युट्यूब आत्मा सांगतो उघडू कसा दरवाजा. सो जसं तुम्हाला माहिती आहे, काल आम्ही पारायण पारायणाला बसलोय आणि काल मला जो त्रास झाला बसून इकडून कसं रबर निघला बघा मी तेव्हा दाखव आतमध्ये पाठ पाठ घेऊन चाललोय. मग आता पाटावर बसले म्हणजे कंबर दुखणार नाही, कारण मला खाली बसायला जरा त्रासच होतोय. सो चला आम्ही जातो आता कोपरीला मठात. सात दिवस असं पारायण. काल छान वाटलं, मजा आली. बघूया आता आज पण आपण. चला आम्ही पोचलो मठात, आम्ही पोचलो मठात.
बॅटरी ठेव.
ठेव ना पॅकेट ठेव ना, वजन होते.
नको जा.
ओ चला आपण जाऊया मठात आणि आज परत पारायणाचं वाचन चालू करूया.
आता कमी यांना पण पाच वाजता करायचं होतं.
पाच वाजता जेवल्या ना बबलीसा, ते अजून आता वाजलं पावणे आठ, म्हणजे जवळजवळ तीन तास पारायण करायचं आहे.
मग त्याच सांगता.
तुझ्यासाठी सहा तास.
मामा बघ लोक करून.
चष्मा आणले का?
मग लोक बघ सगळी बसले ना, आपणच लेट.
नाही तर मग म्हणजे बाकी पण चालू आहे ती काय. चला आपण जाऊया मठात आतमध्ये.
ते आपण दर्शन करूया. आता आरती वगैरे झाली. आज गणेश याग आहे आणि इथे महाराजांचा अभिषेक पण चालू आहे. कुठे बसू? इथे बसू.
कामिनीं यस्य हिरण्यविद्यं गामशं पुरुषाणाम् अशोपूर्वारथमध्यातिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपे श्रियां देवी सदां पासस्मित हिरण्यप्रकराम अर्धज्वलन्तीं तृप्तान्तर्पयन्तीं पद्मे सीता पद्मवर्ण तामे उपावेश्य चंद्रा प्रभासाय शिराज्वलन्तीं श्रेयं रेवके देवदुष्टामुदलां तां पद्मिनी शर्मं प्रपद्य अलक्ष्मी सतां तां.
चला आता अभिषेक वगैरे झाला, आपण जाऊया पारायण कंटिन्यू करायला. सो आता ही साडेदहाची आरती चालू झालेली आहे. तर आता इथे आरती झाली आणि गणेश आगा चालू आहे. माझं पारायण अजून चालू आहे. आपण गाभाऱ्यात जाऊया आणि गणेश आगा बघूया.
म्हणजे का
झोपल ती.
शाबास.
मला एकटीलाच मला एकटीलाच नाही त्यांना.
कितवा चालू तुझा? कितवा चालू तुझा?
चाल ओव्हर टाइम करीन पण करीन.
<laughs> कितवा चालू? कितवा?
अठरावा
सत्तावीस अठ्ठावीस जाम मोठा म्हणून ठेवला.
आजचा रेल आहे.
अठ्ठावीस नंतर उद्या वाचीन सकाळी फ्रेश येऊन.
उद्या एकतरी वाचायला लागेल.
एक वाजायला लागेल
नाही म्हणजे जर आपल्याला टाइम उरला तर.
हम्म, हम्म, हम्म. सो चलो आता तुमचे पारायण.
बाय बाय.
चला आम्ही जातो आता घरी.
वगैरे केलं की सांग.
मग तुम्हीच बसतात, तुझी बॅटरी फक्त.
Bye bye.
Mobile तिथंच ठेवलेला.
अरे बाबा,
अं, आता कर बाय, आता कर बाय सांग.
thank you.
<laughs>
आम्ही खाता व्हिडिओ नाही तुम्ही.
चला काय खाता तुम्ही?
पॉवर बँक कोणची?
माझी
मम्मीशी गपचूप गपचूप खाल मग व्हिडिओ येवाला पूज.
दे
हे म्हणा उतरायला लागेल ना.
कला गं.
माणसाला.
अरे पण खाता का तुम्ही?
अरे तीशे प्रसाद घेतलेला.
त्याला मानकुली ओके चालले.
बुंदी आणि शेव
हो
शेवबुंदी.
आम्हाला ते आवडते.
अंकिताने पिशवीत घेतले, तू टाक याच्यात.
पहिल्या
मी रोज पिशवी देतो. व्हिडिओ टाक.
कोणाची पिशवी येते? शेवंतीची.
रोज बोलते विश्वी येतो.
काय
हं, पा- पाहुणे येणार आहेत माहिती आहे म्हणून मुद्दाम बाहेर जातो ना. हं, इथं इथं येऊन पण बायकोला चहा बनवायला सांगता हं?
पाहुणे तुम्ही ती तिघा ठीक आहे. तुम्ही तु- तुम्ही तुम्ही तीन पाहुणे ठीक आहेत. तुम्ही तीन एक एक ती खायला घरा किचन मध्ये घुसली असेल. बोललो ना मी किचन मध्ये असेल खावाला लपवली.
मग पाहुणे येणार ना तरी बाहेर गेला तुम्ही समजायला नको तुम्हाला पाहुण्यांना नाश्ता पाणी देवाला.
तुम्हाला समजायला नको. पाहुण्या दरवेळेस पाहुणे येल्यावर घरवेल जर पलातन तर पाहुण्यांनी समजून घ्यावाचा का तिथे नाही जावाचा.
मग का मग आमच्या इथे आल्यावर तुम्हाला मस्त असं डिश भेटल काय.
गुड्डू, दूध पण आपणच आणता मग.
मग कधी आणलं खोटं
कधी आणला होता कोण?
ती पेटी माझी आहे.
गेलं. दे कंची पेटी आहे, दे इथं पहिले तो जा तिकडं मम्मी.
ए घरा जा, घरा जा.
ये.
कधीला नाश्ता
तू नाश्त्याला इथं
जर बघ कसं असते ना, जर तुम्ही एखाद्या घर
पेर. तुला कशाला पाहिजे? गोड नाही खावायचं तुझी, जा तिकडं.
एखाद्या एखाद्या मन एखाद्या घरान जर आपण जात आहोत ना, एकदा मग घरवाली घरात नसतील तर ठीक आहे.
नाही, या घराची घरवाली मीच आहो, समजलं ना?
पाहिजे
इथं पण मालकी ना, तिथं पण मालकी ना, समजलं ना?
देख रा
ए तुला प्रशांतचे पेढे काय असतात ते तुला माहिती नाही, हात नको लावू याला.
मग तुला का ती पिशवी पे- पेटीतून बाहेर काढली?
प्रशांत कॉर्नर काय असतं ते तुला माहिती नाही पाहिजे. थांब ना, अरे यार काही पकडले लागलं रे माहिती. होय, टाकणार.
गुडू ते तुम्हाला नाश्त्याला नाही आणलं. ड्रायफ्रूट होते तुम्हाला नाही आणलं गुडू नाश्त्याला.
ते ड्राय फ्रूट.
जे टाक.
दे फोडतो पिझ्झा मिरी जा पाहुणे ना पाहुणे पाहुण्यांसारखा रवा जा.
आया आल्या पण चहा मिनीच बनवा, नाश्ता मिनीच बनवा.
समजून जा, समजून जा, समजून जाणे.
अच्छा गुड्डे आणलाय तुला, तुला पार्लेजी लागतो ना.
वाव
मम्मी यार मी सामानच नाही आणला भाऊ.
मानवता त्या दिवशी विसरली. भाऊला ठेवले आणि भाऊला जावाला भेटलं नाही.
नाही भाऊ
भाऊ खोटी बोलते हा मम्मी. आम्ही आल्या पण आम्ही सांगता मम्मी चल मम्मी चल, जाऊ दे जाऊ आपण, जाऊ दे जाऊ आपण, काय दादा.
अरे तुमच्या मुलाचा हो तुमच्या मुला रे ताव जावाची माहिती आहे ना, तुझ्या मुलाचं नेमकीच गुड्डू.
मम्मी बाबर भाऊ माहित तुला माहित आहे, भाऊ माझी बाजू घेते कधी पण ना, तू आता मला नको सांगू.
हो
भाऊ तुला वाटते मी अशी असते?
हो.
तू ब्लॉग मध्ये सांगला तर त्याला माहिती आहे का बा तू चढली रागेने फोन नाही केला.
मी आता पण आले, आता पण मम्मीला सांगेन तरी मम्मी सांगेल नको थांब ना, दुसऱ्या दिवशी जाईल निघून.
तो फोन मम्मी सांगायची तर त्याला माहित आहे.
हा त्याला पण माहित आहे गुड्डू ना भाऊ. <laughs> जा तिकडे आता मी.
धाब्यावर ती आता लग्न होले म्हणून धाब्यावर जावायला भेटते.
नाही तर
आधी आम्ही नेतो धाब्यावर हिला, हिला खायची माहीतच नाही ना. धाब्यावर जेवल्यावर हे दिला फिंगर बाऊल, निंबू सरबत बोलते, निंबू सरबत.
आमच्या काय खोटा बोलतो काय ना काही सांगते. आमच्या घराच्या बाजूला आहे, तुला धाब्यावर नेते. आमच्या घराच्या बाजूलाच धाबा आहे नाही का ताई?
मग आम्ही येलो आता पण कोण येला नाही
त्याच्या शंभर मीटर पुढे गेला अजून एक.
अजून एक असं आमच्या असं आजूबाजूला धाबेच धाबे आहेत.
ना. आम्ही आल्यावर भेंड्याची भाजी बनवून देते आम्हाला.
तेव्हा ढाबा बंद असतो, त्याला करणार का आम्ही?
तुम्ही काय डाल भात
दाल भात नाही यार, चान चानी आहे गुड्डे. हे आम्ही आमच्या शेजारी कोणाला टाकतो?
ये नाही, ये कुत्रा नाही, हे नाही, आपण पार्लेजी टाकतो.
कुत्र्यांना.
पार्ले मग
हा आम्ही गुडूला बघ गुडलाहीच बिस्किट द्यायचो. तू कुठे बिस्किट खात नव्हती?
कंची गुड डे खात होती.
मग मग तेच सांगतो ना मी. I I, I,
समजलं का ताई? माझे थांब ना म्हणा ना कालपासून
ताई का नाही समजणार, ताई वकील ना, आपण नऊ दहा मिनिटं दोन वेळा नापास.
तो पण इंग्लिश ना गणित विषय काय,
काय खोटा नाही हो, नाही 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 मी एकदा पण नाही, एकदा पण नाही, एकदा पण नाही.
हा गुडू नापास नाही झाली बारावीला? नाही दीदी दी पण ते पण ते नापास होती, <laughs> पण ते नापास होती.
मला कॉलेजला केटी पण नाही लागली. पण
बारावीला.
हम्म बारावीला ना.
बारावीला
आता पोरी आउट ऑफ मार्क्स करतात. तसं बघायला गेलं ना गाईज तर मी अशा
का तो एकच आहे.
बाकी सगळे लेट आहेत.
खाण्याच्या वगैरे गोष्टी मी व्लॉगमध्ये घेत नाही, पण आता पिझ्झा वगैरे आणल्यावर मग तो व्लॉगमध्ये घ्यावा लागतो, त्याला कारण आहे. कसं नंतर उद्या सकाळी बोलायला नको तुमच्या त्याला तो डाल भात खाला दोन प्रूफ पण कोणी मागवले दाखवा ऑर्डर, दाखवा तुमचे बनवू माझे बनवले ऑर्डर ही बघा.
तो पण मागवला आम्हीच हो, आम्हीच. दाखवू का? दाखव दाखव. तुझ्या फोनवरचे असेल तर
अरे पण तुम्ही तुम्ही बोलता मग तो पिझ्झा का तिकडे ओढीत नाही ते?
तुझे फोनवरच असेल तर काय पण हरेल. तो पण आम्हीच.
तिला कोणी शिकवलं असं टाकायला का मी इथे, कारण लग्नाच्या आधी या माहित नव्हता तिला.
या या असा बरा.
<laughs> <laughs>
माहिती आहे गप
पाणी बी पाणी पाणी बी.
या काय उसना मोठा
भाऊच तर भाऊचा नवरा बी माझी वाटेशन आहे.
एक ते मोबाईल आधी असना मोठा प्रोमॅक्स, त्यांनी तो असना मोठा कवर.
ए एकदाच परत तिकडे बघ आता शिके आता
हो, तो जाम वजन आहे.
आई आई असं बरं.
असं बरा टाकत होतो इमानदारी.
तू
Wow, nice phone.
Wow घ्या चला लुगडवा
तुझा मोबाईल भेटून गेला.
काय करा
लुगडवा
घ्या चला देवाचं नाव.
गणपती बाप्पा मोरया.
बोलो जय बाप्पा की.
मोई.
मम्मी
आता होते आता होते
काय आता होते
होते होते
होते
होते
काय होते?
टुट्टू
टुट्टू घे
होते.
ओकेला
आता होते
ओके.
शी मेन पार्ट गेलो तर काय पाव.
घे घे.
ताई घ्या मम्मी. हो हो दोन दोन पीस घेतले.
हो एक एक पीस घ्या ना.
हम्म.
सावकाश सावकाश.
वा
हम्म.
ताई ताईचा पीस बघा.
थांबा.
अच्छा दोन पीस आहेत काय?
म्हणजे पनीर
हम्म.
येस.
मम्मा
माहीत होता का तुम्हाला? मुद्दा म्हणून दोन मोजून घेतले.
मामा संपला या.
काय बाईट आहे ये ना
अरे तुम्ही खा आणि मला काय बोलवता?
मम्मी ये तुझ्यासाठी पूजा
नाही पाल नको बाई, नको नको.
म्हणजे माझ्याकडे आला
मम्मी इथे आवड.
घे ना, खा ना खा.
वा वा.
वा
हम्म. नको होऊ शकतं.
तुम्ही माझ्या खाण्यावरच बघा, तुम्ही का चांगल्यावर नका बघू.
हम्म.
शी बाबा बाबा
शे हिला बरोबर हिला बरोबर हिला बरोबर.
समजलं का? शी.
<laughs> गुडू बारीक पण बारीक सांगितलं माहितीये का?
ए.
त्याला तिला भरू तिला तिला शिप काय हो
कोणी खाल ग?
काय हो, कशाला हो?
त्या पण त्या पिझ्झा पण तसाच लागले.
हे बघ हे. नाही हे बघ हे. काय या
परत एकदा मला खाण्याची व्हिडिओ घ्यायला पटत नाही, पण कसं होतं माहिती आहे का, नंतर कोणी लोक बोलायला नको ना.
काय जावं याच्या राज्यात.
आम्ही
मी काय बोललो बोललो मी काय?
मम्मी तुम्ही बघलं ना, मी काय बोललो
पंधरा भाकरी
हमला अचानक हुआ था, भगदड़ मच गई थी।
पंधरा भाकरी पंधरा.
यो उंडा कसला आहे बघू दे आता.
हो.
तुझ्या भरोसा नाही पप्पांना.
तुम्ही भाईचे रोज ब्लॉग बघत असाल, जेव्हा घरात तिघं असतात तेव्हा हे असं असतं का?
हम्म.
नाही? मी बोललो ना त्यासाठी आधीच का मी जेवणाचा ब्लॉग घेत नाही, खाण्याचा ब्लॉग घेत नाही. पण हे कसं असतं, नंतर खाऊन खोटी बोलता ना लोक, ते बोलतात नाही का भिकाऱ्याला ओकाऱ्या पक्या.
नको बघ म्हणजे मला.
पप्पा
बाबा असा करा, ओके बोला, बोला ओके.
सापडणार ना.
पप्पा आवडला तुम्हाला? बोला ओके.
शी.
ओके ओके नाही,
शी.
पिझ्झा भारी होता.
तो पिझ्झा होता.
ए मावशी, तुझं तुझं लादीपुरचा टॉवेल बघ खराब करते.
घ्या, ट्राय करा,
बस झालं.
मम्मी घे,
ट्राय करा.
हे कंचन चामोस
खाऊन बघ ना मम्मा.
सगळं
ते का
मोमोज.
अलग अलग आहेत.
बाई नको.
ही काय कचोरी?
खा आता.
ओला तो ओला. इकडे कर, समोर कर तू समोर.
तुला घे ना, योग्य उंडा.
मिरची मोमोज.
मम्मा.
हा. हा.
हम्म, त्या- या कशात मिरची आहे? हो.
यो ये वाला. हा.